आले रे, आले रे, आले रे, आले रे नागू, इकडे राहा, इकडे पट पाहता, इकडून पहा. खर्रा मजा इथून.
आता आलेली जोडी 6 सेकंद 52 पॉईंट आहे. 6 सेकंद. आता आलेली जोडी 7 सेकंद 11 पॉईंट मध्ये आलेली आहे.
पा लालवाली हा, पारे पारे कसे लावून राहिले पाय रे. खुश खबर.
आता आलेली जोडी. हा, आता आलेली जोडी 6 सेकंद. जोडी आवरून घे.
एक चाकुली बाहेर.
आता आलेली जोडी रेशम. आता आलेली जोडी 6 सेकंद 15. आवरून घ्या भाऊ, बैल आवरून घ्या. भुरगरी बैल आवरून घ्या भाऊ. चला. जोडी.
हात बी पुरत नाही त्याचा.
आता आलेली जोडी 8 सेकंद 24 पॉईंट मध्ये आलेली आहे. आता आलेली जोडी. आता आलेली
झेंडेवाले, गाड्या सोडा. लोकांनी गर्दी कमी करा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळते बघा. सिग्नल पडलेला आहे. समोरच्या दाणीतल्या लोकांनी बाजूला व्हा. गाड्या झोपायला घ्या. गाड्या सोडणारे पंच, गाववाले मागे या. आपल्यामुळे दुसऱ्याला नुकसान होणार नाही. झेंडेवाले, गाड्या सोडा. वेळ लावू नका, गाड्या सोडा. चला मागे चला. एक नंबर तासावर असलेले सगळे मागे घ्या. मेकर, गाड्या उभ्या करा. सोडा हो, गाड्या सोडा.
गाड्या मालक गाड्या वळवा. का उभे राहणार का बैल? ज्या गाड्या उभ्या राहत नाही त्यांना बाद करा. झेंडेवाल्या गाड्या वळवा. घ्या गाड्या वळवा. काय राव इतका उशीर काय करता? गाडीवाले पाय उचला. जाऊ द्या जाऊ द्या, गट थांबलाय. घ्या गाडी लावून घ्या. तुमची गर्दी
आणि शंकर भाऊ मोहाळे.
आमची पोरं घ्या मागं. गाड्या सुटलेल्या आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. प्रेक्षकांनी बाजूला व्हा, लोकांनी बाजूला व्हा, दानीच्या बाजूला व्हा, प्रेक्षकांनी बाजूला व्हा. बैलजोडी झोपू द्या. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. तिथे गर्दी करू नका. बैलजोडीपाशी गर्दी करू नका. अरे बाबांना बाजूला व्हा. बैल तुफान आहे, बाजूला व्हा. जे प्रेक्षक आहे त्यांनी बाजूला व्हा. दानीच्या बैलजोडी सुटलेली आहे. अतिशय सुंदर अशी पळती बघा. समोरच्या प्रेक्षकांनी बाजूला. झेंडेवाल्या गाड्या सोडा. लाईन क्लिअर आहे. गाड्या सोडा, गाड्या सोडा, सोडा हो गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. कसा धुराळा उडतोय, कोण कोणाला कमी समजायचं नाही. समोरच्या लोक झेंडेवाल्या गाड्या सोडा, झेंडेवाल्या गाड्या सोडा, गाड्या सोडा.
निघते गोर.
गाडी सुटलेली आहे. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. सुंदर अशी गाडी पळती बघा. समोरचे जे प्रेक्षक आहे ते दानीतले आहे, त्यांनी बाजूला व्हा. दानीतल्या लोकांनी गाड्या झोपायला घ्या. गाड्या सोडणारे पंच, आपल्यामुळे दुसऱ्याला नुकसान होणार नाही. गावातले मागे या. झेंडेवाले गाड्या सोडा. वेळ लावू नका, गाड्या सोडा. चला मागे या. एक नंबर तासावर असलेले सगळे मागे या. घ्या सुट्टी मेकर, गाड्या उभ्या करा. सोडा हो गाड्या सोडा. बैलगाड्या मालक गाड्या वळवा. का उभे राहतात का बैल? ज्या गाड्या उभ्या राहत नाहीत त्यांना बाद करा. झेंडेवाले गाड्या वळवा. घ्या गाड्या वळवा. काय राव इतका उशीर का करता? हो गाडीवाले पाय उचला. जाऊ द्या.
जाऊ द्या, गट थांबला. गाडी सुटली. गाडी सुटलेली आहे. सगळ्यांच्या नजरा लागल्या. अतिशय सुंदर सुंदर अशी. समोरच्या प्रेक्षकांनी बाजूला व्हा. झेंडीवाले गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. खांब्यावर गेलेली आहे. खांबा मस्तर खांबा गाडा, थांबवा गाडी. गाड्या सुटलेल्या आहे. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या. अतिशय सुंदर सुंदर गाडी पळते बघा. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. गाड्या सुटलेल्या आहे. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. अतिशय सुंदर सुंदर गाडी पळते बघा. ड्रायव्हर आणि बैलामध्ये अतिशय सुंदर अशी लढत. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. गाड्या झोपायला घ्या. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. त्यांना गाड्या झोपू द्या. झेंडीवाल्या गाड्या सोडा. लोकांनी बाजूला व्हा. अरे बाबांनो, बाजूला व्हा. त्यांना गाड्या झोपू द्या. गाड्या सोडा. थांबू नका, वेळ वाया घालू नका. गाड्या सोडा. गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. अतिशय सुंदर अशी पळती बघा. गाडीने फड्डा मारलेला आहे. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. गाड्या सोडा. एक गाडी मैदान इथून येत आहे. जबरदस्त ड्रायव्हर आणि मैदान. करा करा, डोळ्याचं पाणी पिटलं. कोणी कोणाला कमी समजायचं नाही. गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा. सुंदर अशी. समोर फड्डा मारलेला आहे गाडीने. समोरच्या लोकांनी बाजूला. झेंडेवाल्या गाड्या सोडा. गाड्या सोडा. टाइम लावू नका, गाड्या सोडा. अरे बाबांनो, बाजूला व्हा. बाकीच्या लोकांनी बाजूला व्हा. जे झोपणार आहे त्यांना झोपू द्या. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पडते बघा. झेंडीवाल्या गाड्या सोडा. सुट्टी मेकर गाड्या झोपायला घ्या. हे बाबांनो, तिथून बाजूला व्हा. गाड्यावाल्यांना गाड्या झोपू द्या. बैल तुफान आहे. बाजूचा ना. गाडी सुटलेली आहे. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा. समोरच्या दाणीतल्या लोकांनी बाजूला व्हा. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा. दाणी समोरच्या लोकांनी दाणीतून बाजूला व्हावे.
झेंडेवाले गाड्या सोडा. अरे बाबांनो, तिथून बाजूला व्हा, बैल जुंपू नाही देत आहे. बाजूला बाबाजी, दुपट्टावाले बाबाजी बाजूला, तुमच्या मागे बैल आहे, बाजूला व्हा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळते बघा. प्रेक्षकांनी बाजूला व्हा, समोरच्या लाईन क्लिअर आहे, गाड्या झुपायला घ्या. बाकीच्यांनी मागे सरा, प्रेक्षकांनी बाजूला व्हा. लवकर गाड्या झुपा. झेंडीवाले गाड्या झुपायला घ्या. झेंडीवाले गाड्या सोडा. सुट्टी मेकर गाड्या झुपा. बाकीच्या लोकांनी बाजूला व्हा. बैल तुफान आहे. अरे बाबांनो, तिथे गर्दी करू नका. बैल दाणीच्या बाहेर जातात. साईडला व्हा तिथून. गाड्या सोडा, गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पडती बघा. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. गाडी सुटलेली आहे. सगळ्यांच्या नजराला लागलेल्या सुंदर अशी सुंदर गाड्या. आठ पायाचा मान, त्यावरती बसलेला ड्रायव्हर आणि बैलामध्ये. झेंडीवाले गाड्या सोडा. बाकीच्यांनी गर्दी करू नका. बाकीच्यांनी मागे सरा, त्यांना झुपू द्या. बैल तुफान आहे. बाकीच्यांनी बाजूला सरा. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. झेंडीवाले गाड्या सोडा, गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा. दाणीतून बाजूला व्हा. लाल शर्टवाले बाजूला व्हा. गाड्या सुटलेल्या आहे. मैदानात लढत चालू झालेली. गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. सुंदर अशी गाडी पळते बघा. सुंदर गाडीमध्ये लढत चाललेली आहे. आणि बघा कशी पळते. झेंडेवाले गाड्या वळवा, या गाड्या वळवा. काय राव इतका उशीर काय करता? हो गाडीवाले पाय उचला, जाऊ द्या. गट थांबलाय. या गाड्या लावून घ्या. तुमची गर्दी. गाडी सुटली आहे. सुंदर अशी पळती बघा.
सुंदर असे पळती बघा. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. झेंडेवाल्या गाड्या सोडा, सोडा गाड्या सोडा. या थोडं थोडं मागे या. बैलगाड्यासाठी दुखणं, गाड्या वळवा, गाड्यावर लक्ष द्या. चला गाड्या मालक मैदानातून बाजूला या. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा. समोरच्या प्रेक्षकांनी बाजूला व्हा, समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. खंबा मास्टर, खंबा पडलेला आहे, खंबा काढून चला मागे या. एक नंबर तासावर असले सगळे मागे घ्या. सुट्टीमेकर गाड्या उभ्या करा. सोडा गाड्या सोडा. बैलगाडी मालक गाड्या वळवा. का उभे राहतात का बैल? ज्या गाड्या उभ्या राहत नाहीत त्यांना बाद करा. गाववाले मागे या. आपल्यामुळे दुसऱ्यांना नुकसान होणार नाही. झेंडेवाले गाड्या सोडा, वेळ लावू नका, गाड्या सोडा. गाड्या झोपायला घ्या. गाड्या सोडणारे पंच. गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळते बघा. ड्रायव्हर आणि बैलामध्ये अतिशय सुंदर अशी लढत. गाड्या झोपायला घ्या. गाड्या सोडणारे पंच, गावाले मागे या. आपल्यामुळे दुसऱ्यांना नुकसान होणार नाही. गाडी सुटली आहे. मागून गाडी आली आहे. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. अतिशय सुंदर गाडी पळते बघा. मैदानातून येणारे बाजूला सरा. गाड्या पटपट सोडा. झेंडा पंच गाड्या सोडा. गाड्या सोडणारे पंच गाड्यासमोर राहू नका. ज्या गाड्या सुटू राहिल्या आहेत त्या सुटू द्या. गाडी सुटलेली आहे. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. अतिशय सुंदर सुंदर गाडी पळते बघा. डोळ्याचं पाणी फिटणारी लढत चालू आहे. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. झेंडेवाले गाड्या वळवा. घ्या गाड्या वळवा. काय राव इतका उशीर काय करता? गाडी सुटली.
सुंदर अशी पळती बघा. मैदानातून येणाऱ्या बाजूला व्हा. झेंडापंच गाड्या सोडा. सुट्टीमेकर राखीव तासातून या. गाड्याकडे लक्ष द्या. सुट्टीमेकर गाड्या उभ्या करा. निकाल रेषेवाले प्रेक्षक मागे करा. झेंडा पंच गती घ्या. गाड्या पटपट सोडा. बाकीच्यांना मागे घ्या. गाड्याकडे लक्ष द्या. सुट्टीमेकर गाड्या उभ्या करा, तुमचाच फायदा आहे. गाड्या सोडणारे पंच गती घ्या. झेंडेवाले जेवढ्या गाड्या उभ्या राहतात तेवढ्या सोडा. शेवटच्या क्षणाला ड्रायव्हरच्याच मालकाला कामाला. अरे बाबांनो, मागे सरा, बैल तुफान आहे. गाड्या मागे घ्या थोड्या. गाडी सुटली आहे. सुंदर अशी पळती बघा. सुंदर अशी गाडी पळती. समोरच्या पक्षाने बाजूला व्हा. गाड्या सुटलेल्या आहे. मैदानातली लढत चालू झालेली आहे. सुंदर अशी गाडी पळती बघा. समोरच्या प्रेक्षकांनी लोकांनी बाजूला व्हा. दानीतले बैलजोडी सुटलेली आहे. बैलगाडी रेस आउट झालेली आहे. दानीच्या बाहेर आलेली आहे. आवरून घ्या भाऊ. झेंडी पडलेली आहे. बैलगाड्या सुटलेल्या आहे. मैदानातली लढत चालू झालेली आहे. सुंदर अशी गाडी पळती बघा. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. दानीतून बाजूला व्हा. गाड्या सुटलेल्या आहे. कोणी कोणाला कमी समजायचं नाही, कोणी कोणाला कमी लेखायचं नाही. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. लोकांनी बाजूला व्हा, प्रेक्षकांनी आवरा भाऊ. गाड्या सुटलेल्या आहे. मैदानी लढत चालू झालेली आहे. गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. सुंदर अशी गाडी पळती बघा. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. गाडी सुटलेली आहे. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. अतिशय सुंदर सुंदर अशी गाडी. आठ पायाचा माळ आणि त्यावरती बसलेला ड्रायव्हर. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. जोडी सुटलेली आहे. खंबा खंबा पडलेला आहे. खंबा मास्तर, खंबा, खंब्याकडे लक्ष द्या. रेस आउट झालेली आहे जोडी. हकलू नका. रेस आउट झालेली आहे जोडी. आवरा आवरा. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. जोडी सुटलेली आहे. आवरून घ्या भाऊ, आवरून घ्या. रेस आउट झालेली आहे जोडी. गाडी रेस आउट झालेली आहे. दानीच्या बाहेर गेलेली आहे. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. गाड्या सुटलेल्या आहे. मैदानातली लढत चालू झालेली आहे. गाड्या सुटल्या, गाड्यावर लक्ष द्या. सुंदर अशी गाडी पळते बघा. सुंदर गाड्यामध्ये लढत चाललेली आहे. प्रेक्षकांनी मैदानातली लढत चालू झालेली आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. प्रेक्षकांनी रस्ता द्या. प्रेक्षकांनी अजिबात पुढे येऊ नका.
गाड्या झोपायला घ्या. गाड्या सोडणारे पंच, ऐकायला येतं का? गाड्या सोडा. गावातले मागे या. आपल्यामुळे दुसऱ्याला नुकसान होणार नाही. झेंडीवाले गाड्या सोडा. गाड्या सुटलेली आहे. गाडी रेस आऊट झालेली आहे. खंबेवाले खंबा गाडा, खंबा आवरा आवरा, गाडीला आवरा, कासरे आवरा. गाड्या झोपायला घ्या. गाड्या सोडणारे पंच, गावातले मागे या. आपल्यामुळे दुसऱ्याला नुकसान होणार नाही. झेंडीवाले गाड्या सोडा. वेळ लावू नका. गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. गाडीने फड्डा मारलेला, रेस आऊट झालेली आहे गाडी. फाऊल झालेली आहे गाडी. गाडी आवरा. गाड्या सुटलेल्या आहे. प्रेक्षकांनी बाजूला व्हा. बैल फड्डा मारतो. सुंदर गाडी पळते बघा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळते बघा. समोरच्या प्रेक्षकांनी बाजूला व्हावे. बैलगाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळते बघा. अरे बाबांनो, बाजूला व्हा. बैलगाडी अंगावर येते. बैलगाडी सुटलेली आहे. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळते बघा. सुंदर अशी. समोरच्या दानीतल्या लोकांनी बाजूला व्हा. अरे बाबांनो, बाजूला व्हा. गाडी थांबत नाही. बाजूला व्हा, बाजूला व्हा. बैलाच्या दूर राहा, बैलाच्या दूर राहा. सुंदर अशी 5.33 सेकंदमध्ये अंतर पार केलेली जोडी आहे. लक्ष आणि राणा. अतिशय सुंदर अशी, सुंदर अशी पहिल्या क्रमांकाची मानकरी राणा आणि लक्षा. गाडी सुटलेली आहे. लोकांनी बाजूला व्हा. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. अरे बाबांनो, बाजूला व्हा. दानीच्या बाजूला व्हा. बैलगाडी सुटलेली आहे. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळते बघा. समोरच्या लोकांनी बाजू, गाड्या सोडा. गाडी सुटलेली आहे. लोकांनी बाजूला व्हा. सुंदर अशी गाडी पळते बघा. सुंदर अशी. समोरचे लोक, समोरच्या प्रेक्षकांनी. बैलगाडी सुटलेली आहे. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. अतिशय वेग, सुंदर अशी पळते बघा. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. बैलगाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळते बघा.
समोरचे जे प्रेक्षक आहे, लोकांनी बाजूला व्हा. अतिशय वेगात गाडी येते. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. दानीतल्या लोकांनी बाजूला व्हा, समोरच्या प्रेक्षकांनी बाजूला व्हा. अतिशय वेगाने गाडी येते. गाडी सुटलेली आहे. अतिशय सुंदर अशी गाडी पळत आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. समोरचे जे प्रेक्षक आहे, गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. समोरच्या लोकांनी बाजूला, प्रेक्षकांनी बाजूला व्हा. याच्या दानीतल्या लोकांनी बाजूला. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. सुंदर अशी गाडी. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा, प्रेक्षकांनी बाजूला व्हा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी गाडी पळते बघा. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. BA second इयरला असलेली त्याची क्रांती बघा. गाड्या सोडा. गाडी झोपली आहे. गाडी मालकांनी गाड्या सोडा. गाड्या गाड्या सोडा. गाडी सुटली आहे. अतिशय सुंदर अशी. खंबा पडलेला आहे. रेस आउट झालेली आहे गाडी. लोकांनी बाजूला व्हा.
बैल आवरून घ्यायचे भाऊ, धुरकरी. आवरून घे, आवरून घे, थांबले नाही. पहिले बाहेर निघाल्यावर जोडी आवरून घ्यायची मग. कोणाचं नुकसान होईल. आता आलेली जोडी आता आलेली जोडी 6 सेकंद. आता आलेली जोडी 6 सेकंद 52 पॉईंट आहे. 6 सेकंद.
बैलगाडी सुटलेली आहे. लोकांनी बाजूला व्हा. समोरच्या प्रेक्षकांनी बाजूला व्हा.
6 सेकंद 27.
बाजूला व्हा. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा.
खुश खबर.
खुशखबर येते, खुशखबर आली आहे. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. बैलगाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा. पट्टा मारलेला आहे. रेस आउट झालेली आहे. लोकांनी गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा. दारीतल्या लोकांनी बाजूला व्हा. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. सिग्नल पडलेला आहे. गाडी सुटलेली आहे. अरे बाबा, तुला बाजूला व्हा सांगितलं ना. पहा, त्या माणसाकडे लक्ष द्या.
सीधी त्याच्या गाडीबरोबर उरावर गेली आहे. गाडी सुटलेली आहे. सुंदर अशी पळती बघा. समोरच्या प्रेक्षकांनी बाजूला व्हा, समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. गाड्या सुटलेल्या आहे. मैदान लढत चालू झालेली आहे. सुंदर अशी गाडी पळती बघा. सुंदर गाडीमध्ये लढत चालू झालेली आहे. समोरच्या गाड्या सुटलेल्या आहे. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू झालेली आहे. बघा कशी लढत चालू आहे. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. गाड्या सुटलेल्या आहे. सुंदर अशी पळती बघा. गाडी रेस आउट झालेली आहे गाडी. तिकडल्या लोकांनी बाजूला व्हा, बाजूला व्हा, बाजूला व्हा. समोरचे गाड्या सुटलेल्या आहे. सुंदर अशी पळती बघा. समोरच्या लोकांनी बाजूला व्हा. सिग्नल पडलेला. गाड्या सुटलेल्या आहे. सगळ्यांच्या नजरा लागलेल्या आहे. अतिशय सुंदर सुंदर गाड्या. आठ पायाचा माळा आणि त्यावरती बसलेला ड्रायव्हर. गाडी सुटलेली आहे. गाड्यावर लक्ष द्या. कसा बघा होतो बघा, कोण कोणाला कमी नाही. समोरच्या प्रेक्षकांनी बाजूला व्हा. समोर लहान प्लेअर आहे. गाडी सुद्धा गाडी सुटलेली आहे. गाडी रेस आउट झालेली आहे. बैल आवरून घ्या. आवरा बैल, बैल आवरा. लोकांनी बाजूला व्हा, प्रेक्षकांनी बाजूला व्हा. तिथे गाड्या सुटलेल्या आहे. गाड्यावर लक्ष द्या. सुंदर अशी गाडी पळते बघा. सुंदर गाड्यामध्ये लढत चालू झालेली आहे. सिग्नल पडलेला आहे. लोकांनी बाजूला व्हा.